फोटो काढायचा आहे. काय करता तुम्ही? अभ्यास करायचा आहे की नाही? हो. काय चाललंय? काय गप्पा काय चाललंय सांग बरं. काय गप्पा चालल्यात? हम्म. सांग ना तेजस, सांग ना काय गप्पा चालल्यात तेजस, सांगा ना. परी परी कुठे? हां, बापरे, दाखव मला इकडं आण. ते काय मोबाईल गाडी आहे ती? हां, हे चित्र आहे ते स्टिकर आहेत. हां, कुठून आणले तुम्ही? कुठून आणले? कुठल्या पुड्यामध्ये? त्याच्यामध्ये निघताय ते. आणि आपली सुट्टी नाही झाली तरी तुम्ही खायलात. सुट्टी झाल्यावर खायचं, लंच टाईम. बघा उमर किती छान लिहितोय, बघ बरं उमर, लिही बरं, लिही. हां बघा, पहिलीला उमर आलेला आहे आणि त्यांनी किती छान घर आहे गणपतीचं काढलंय, आहे की नाही? आता घर आहे घराचं काढतोय तो. अरे गट उमर छान लिहितोय. हा, उमरने किती अक्षर छान काढले, आहे की नाही? बघा. हां, काढ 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 उमर काढ. चला आता अभ्यास घेऊ आपण आतमध्ये जाऊन. हां.